मार्गशीर्ष महिना सुरू होताच मुंबईत आणि महाराष्ट्रात सगळीकडे एक वेगळीच उत्साहाची चाहूल आहे. देवी देवतांच्या पूजेसाठी लागणाऱ्या वस्तूंची खरेदी करायला बाजारपेठा अक्षरशः उजळून गेले आहेत. ह्यावेळी मला यश चोरगे यांच्याकडून मिळालेला अत्यंत सुंदर आणि कलात्मक देवी मुखवटा पाहून मन अगदी भरून आलं. इतकं सुबक, इतकं नाजूक आणि इतकं दिव्य रूप पाहताच घरात एक भक्तिमय आणि सकारात्मक ऊर्जा पसरल्यासारखं वाटत आहे. आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात ज्या कायमच्या मनावर कोरल्या जातात. त्याचबरोबर खास मार्गशीर्ष पूजेसाठी अगदी वेळेत आले आहे दामिनी हँडीक्राफ्ट्स कडून हे सुंदर भेटवस्तू. त्यांचे सुंदर तोरण, कमळासन आणि समयासन पाहून खूपच छान वाटलं आणि फार आनंद झाला. त्यांचे सर्व प्रोडक्ट्स खरंच खूप छान आणि अप्रतिम क्वालिटीचे आहेत. मेन म्हणजे खास फेस्टिवल्सना आपण सुंदर असे वापरू शकतो, जेणे की आपली पूजा मांडणी छान दिसेल. दामिनी हँडीक्राफ्ट्सच्या इंस्टाग्राम पेजला नक्की भेट द्या. आमच्या घरातील आई वडील, आजी आजोबा यांनी आम्हाला एक महत्त्वाची गोष्ट शिकवली आहे, ती म्हणजे श्रद्धा, परंपरा आणि देवावरचा विश्वास. त्यातीलच एक दिव्य परंपरा म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत आणि पूजा. हिंदू पंचांगातील मार्गशीर्ष महिना अतिशय पवित्र मानला जातो. भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये मासानाम मार्गशीर्षम असं सांगितलं आहे, म्हणजे सर्व महिन्यांमध्ये सर्वश्रेष्ठ महिना हा मार्गशीर्ष महिना. या महिन्यात केलेली पूजा, व्रत आणि दान अनेक पटीने फलदायी मानले जाते. शास्त्रानुसार मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाला सुद्धा प्रिय समजला जातो. कलाकार यश यांचे काम खरोखरच अप्रतिम आहे. देवीला पाहून असे भासते की ती आपल्यालाच पाहत आहे. तिचे डोळे इतके छान प्रकारे साकारले आहेत की त्याची स्तुती करू इतकी कमी, हो ना? मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी विशेष करून महाराष्ट्रात देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. काही महिला ह्या महिन्यात वैभव लक्ष्मीचे व्रत सुद्धा करतात. या पूजेचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे घरातील समृद्धी, आनंद, आरोग्य आणि कुटुंबातील शांतता टिकवणे हे असते. सौभाग्य, धनधान्य आणि मंगलभावासाठी ही पूजा विशेष मानली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी घटस्थापना करून महालक्ष्मी देवीची कलश मांडून पूजा केली जाते. त्यावरचा नारळ म्हणजेच महालक्ष्मीचा प्रतीक म्हणून सजवतात. सुंदर दागिने, गजरा, वेणी, कलशवस्त्र किंवा साडी नेसवून ह्या देवीच्या मुखवट्याची प्रतिमा अजून उठून दिसते. असे मानले जाते, मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि ज्या घरोघरी विधिवत पूजा केली जाते तिथे ती वास करते. घरात अक्षय लक्ष्मीचे आगमन व्हावे, कुटुंबात सुख समाधान, आरोग्य आणि समृद्धी नांदावी आणि आपल्या घरी देवीची कृपा अखंड राहावी म्हणून सुवासिनी मार्गशीर्षातील गुरुवारी माता लक्ष्मीची मनोभावाने पूजा अर्चना करतात. तुम्हा सगळ्यांना हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कॉमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच सुंदर व्हिडिओज आणि पोस्टसाठी नक्की फॉलो करा.